केवळ रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा नव्हे, तर संपूर्ण समाजसेवा हीच ईश्वरसेवा हा विचार सोबतीस घेऊन वैद्यकी, समाजसेवा, समुपदेशन, समाज प्रबोधन अशा सर्वच समाजहिताच्या कार्यात खरोखुरं समाधान मानणारे डॉक्टर सुनील गंधे. ज्येष्ठ समाजसुधारक अण्णा हजारे यांच्या राळेगणपासून जवळच असलेल्या जखन गावात डॉक्टर गंधेंचा जन्म झाला आणि याचमुळे अगदी तरुण वयातच त्यांच्यावर अण्णांच्या कार्याचा, अण्णांच्या विचारांचा प्रभाव पडला. समाज प्रबोधनाचा उदात्त विचार डॉक्टर गंधे बाळगतात आणि केवळ बाळगतच नाहीत तर पदोपदी त्याप्रमाणे कृती देखील करतात. या समाज प्रबोधनाच्या कार्याकरिता डॉक्टर साहेबांनी कीर्तन आणि प्रवचनाचा सात्विक मार्ग अवलंबलाय. डॉक्टर सुनील गंधे यांची अशी सेवाव्रताची कथा ऐकताना वाटतं, जे जे आपण असी ठावे ते ते इतरांसी द्यावे, जे जे आपण असी ठावे ते ते इतरांसी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ही समर्थ रामदासांची रचना डॉक्टर सुनील गंधे यांच्यात अगदी पुरेपूर रुजली असावी. डॉक्टर गंधे यांचं जखनगाव राळेगणपासून जवळच आहे. त्यामुळे अण्णा हजारे यांच्या कार्याचा, त्यांच्या विचारांचा त्यांच्या मनावर अगदी तरुण वयातच प्रभाव पडला होता. त्यामुळे नुकतंच वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेल्या सुनील गंधे यांनी अण्णांच्या कार्याशी स्वतःला जोडून घेण्याचा प्रयत्न 1990 ते 95 याच काळात केला. त्याचाच एक भाग म्हणून ते अण्णांच्या या उपोषणात सक्रिय सहभागी झाले होते. अण्णांनीही त्यांना तितक्याच आत्मीयतेने जवळ केलं. या जवळकीतूनच अण्णांनी आपल्या लोकपाल विधेयकासंबंधीच्या आंदोलनाची सुरुवात करताना डॉक्टर गंधे या आपल्या एकमेव कार्यकर्त्याला बरोबर घेऊन ते दिल्लीला गेले. त्यानंतर तिथे अरविंद केजरीवाल, किरण बेदी आदी मंडळी अण्णांच्या संपर्कात आली आणि ती सुद्धा या आंदोलनात सहभागी झाली. अण्णांसोबत कार्यकर्ते म्हणून गेलेल्या सुनील गंधे यांच्यावर या काळात एक डॉक्टर या नात्याने अण्णांच्या तब्येतीची काळजी घेण्याची जबाबदारी आपसुकच आली होती आणि त्यांनी ती जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडली. अर्थात अण्णांचे केअरटेकर एवढीच डॉक्टर गंधे यांची ओळख नव्हती. त्यांची खरी ओळख खूप वेगळी आणि महत्त्वाची आहे. ग्रामीण भागातील जनतेसाठी अत्याधुनिक स्वरूपाची वैद्यकीय सेवा अल्प खर्चात उपलब्ध करून देणारे डॉक्टर रूढी, परंपरा आणि व्यसनाच्या जोखडाखाली दबलेल्या ग्रामीण जनतेला नवा मार्ग दाखवणारा एक कार्यकर्ता, सामुदायिक विवाहाच्या माध्यमातून कुटुंब संस्था मजबूत करू पाहणारा एक समाजशास्त्रज्ञ, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी पतसंस्थेच्या माध्यमातून नवा आदर्श निर्माण करणारा अर्थतज्ज्ञ, अशा अनेक पातळ्यांवर डॉक्टर सुनील गंधे गेली काही वर्षे काम करतायत. विशेष म्हणजे त्यात त्यांनी मोठं यशही संपादन केलंय. डॉक्टर गंधे याबाबत सांगतात, गळती थांबल्याशिवाय टाकी भरणार नाही हे अण्णांच्या कामाचं मुख्य सूत्र आहे. बिघडलेल्या समाजाची नव्यानं बांधणी करायची तर समाजातल्या गळतीच्या जागा शोधून त्यावर काम केलं पाहिजे, असं अण्णांच्या विचारातून आणि सहवासातून मला जाणवलं. त्यातून आपण आपल्या गावात काही काम करावं अशी प्रेरणा देखील मनात निर्माण झाली. याच प्रेरणेतून मी आज विविध पातळ्यांवर काम करण्याचा सातत्याने प्रयत्न करतोय. अनेक नवनवे उपक्रम राबवतोय. त्यात आपला फायदा आहे असं दिसत असल्यानं लोकांचाही त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय. लोकांचा फायदा कशात आहे हे पाहून जर काम करायचं म्हटलं तर सर्वप्रथम बाजूला ठेवावी लागते ती व्यावसायिक वृत्ती. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या आजकालच्या कोणालाही अशी इच्छा जरी असली तरी ही काही शक्य होणारी बाब नाही. कारण शिक्षणावर लाखो रुपये खर्च केल्यानंतर त्या शिक्षणाचा उपयोग पैसे मिळवण्याऐवजी समाजासाठी करणं कोणाला परवडणार? उलट पैसे देऊन मिळवलेलं वैद्यकीय ज्ञान लोकांचे शिखे कापण्यासाठी कसं वापरता येईल याचाच आज प्रामुख्याने विचार होताना दिसतो. त्यातूनच वैद्यकीय क्षेत्रात पंचतारांकित संस्कृतीने शिरकाव केलाय. अत्याधुनिक सुविधांच्या नावाखाली रुग्णालयांचे तारांकित हॉटेलात रूपांतर करायचं आणि साध्या साध्या उपचारासाठी सुद्धा रुग्णांकडून अगदी भरमसाठ रक्कम उकळायची, असा आजचा एकूण माहोल दिसतो. या साऱ्या वातावरणात सर्वसामान्य ग्रामीण खेडूताला उपचारांपेक्षा मरण परवडलं असं वाटलं तर त्यात नवल काय? कारण अनेकांना आजचे महागडे औषध उपचार घेणं परवडत नाही. परिणामी आरोग्यपूर्ण जगण्याचा हक्क असूनही कित्येकांना या आरोग्य सेवांपासून दूर राहावं लागतं. हीच बाब लक्षात घेऊन डॉक्टर सुनील गंधे यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपल्या गावात हॉस्पिटल सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याला वैद्यकीय क्षेत्रातच काम करणाऱ्या त्यांच्या आई-वडिलांनी साथ दिली आणि त्यातून अत्यंत सुसज्ज असं 35 खाटांचं हे रुग्णालय जखन गावात उभं राहिलं. प्रसूतीगृहापासून विविध आजारांच्या तपासण्या करून त्यावर उपचार करण्यापर्यंतच्या सर्व अत्याधुनिक सुविधा डॉक्टर गंधे यांनी या आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून ग्रामीण जनतेसाठी उपलब्ध करून दिल्यात. त्या देताना कमीत कमी खर्चात रुग्णांना सर्वोत्तम उपचार कसे मिळतील याचा त्यांनी सातत्याने विचार केलेला दिसतो.
या प्रयत्नांचा एक भाग म्हणून आम्ही येणाऱ्या रुग्णांकडून तपासणी किंवा सल्ला फी घेत नाही. त्याचबरोबर रुग्णालयात भरती होणाऱ्या कोणत्याही रुग्णांकडून कॉट भाडंसुद्धा घेतलं जात नाही. याचं कारण आम्ही जी इमारत रुग्णालयासाठी उभी केली आहे ती स्वकष्टातून मिळालेल्या पैशांमधून. त्यामुळे त्यावर कुठल्या कर्जाचा बोजा नाही जो रुग्णांच्या फीमधून वसूल केला पाहिजे. त्यामुळे कॉटचं भाडं आम्ही घेत नाही. इतर औषध उपचारही आवश्यकतेप्रमाणे केला जातो. त्यात विनाकारण बिल वाढवण्याचा प्रकार कटाक्षाने टाळला जातो. त्यामुळे कमीत कमी खर्चात उपचार करणं शक्य होतं. विशेष म्हणजे त्यातून रुग्णालयही उत्तम प्रकारे चालतं, असं स्वतः डॉक्टर गंधे सांगतात. श्रोते हो, डॉक्टर सुनील गंधे हे शेतकरी कुटुंबात जन्मले, शेतकरी कुटुंबात वाढले. जखन गावात त्यांची वडिलोपार्जित शेतीसुद्धा आहे. अगदी शाळकरी वयातच आपल्या वडिलांना मदत म्हणून सुनील गंधे यांनी ST स्टँडवर गोळ्या बिस्किटंसुद्धा विकली. शेती हा त्यांचा मूळ व्यवसाय. तो सांभाळून ते हे रुग्णालय चालवतात. वैद्यकीय क्षेत्रातील MD या उच्च पदवीसह डॉक्टर गंधे यांनी कायदा, कृषी, योगा अशा विविध विषयांमध्ये पदविका घेतल्यात. शिवाय मानसशास्त्र, धर्मशास्त्र, सामाजिक शास्त्र अशा अनेक शास्त्रांचा विशेष अभ्यासही त्यांनी केलाय. गेली 15 वर्षे डॉक्टर सुनील गंधे आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथील अश्विनी ऋणी आयुर्वेद मेडिकल कॉलेजमध्ये ऋणीदानी या विषयात प्राध्यापक म्हणून काम करतात आणि ते या विभागाचे प्रमुख सुद्धा आहेत. रुग्णालयाच्या माध्यमातून दररोज शेकडो लोकांशी त्यांचा संपर्क येतो. त्यातून समाजाचं, ग्रामीण भागातील जनतेचं जगणं ते जवळून अनुभवतात. लोकांमधल्या अज्ञानामुळे साध्या साध्या गोष्टीसुद्धा त्यांच्यासाठी कशा अडथळ्याच्या ठरतात हे त्यांना पाहायला मिळतं. त्यातून त्यांना नवं काहीतरी करण्याची प्रेरणा मिळत राहते आणि एक एक करत ते अनेक विषय हाताळत लोकांचं प्रबोधन करण्याचं काम अगदी नेटानं करतात. कष्टासाठी कुणीही मरो, प्रतिष्ठेसाठी आम्ही उरो, अशी ही वृत्ती आज समाजात सर्वत्र बोकाळताना दिसते. त्यात सामान्य माणूसही अडकलेला दिसतो. तो आपल्या घराच्या, जातीच्या, समाजाच्या प्रतिष्ठेसाठी ऋण काढून सण साजरे करण्यात स्वतःला धन्य मानू लागलाय. लग्नासारख्या समारंभावर विनाकारण अगदी ऐपत नसताना सुद्धा लाखो रुपये खर्च केले जातात आणि मग यातूनच आर्थिक संकट ओढवतं. त्याच्या तणावातून माणूस व्यसनांकडे खेचला जातो. त्यातून आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. पैशाअभावी सारी घडी विस्कटून जाते आणि मग आत्महत्येचा मार्ग जवळ केला जातो. यातून लोकांना बाहेर काढण्यासाठी काही विधायक उपक्रम डॉक्टर गंधे गेली काही वर्षे जखनगावसारख्या खेड्यात राहून परिसरातल्या लोकांच्या उद्धारासाठी राबवतात.
यापैकी एक उपक्रम म्हणजे सामूहिक विवाह सोहळा. विवाहांसारख्या समारंभाचा अनावश्यक खर्च कमी झाला तर कित्येक कुटुंबांचे संसार सुखाचे होऊ शकतात. ही बाब विचारात घेऊन गंधे यांनी हा उपक्रम सुरू केलाय. ते म्हणतात, सामूहिक विवाहामध्ये जे कोणी सहभागी होतील त्या सर्वांचा विवाह विधिवत लावला जातो. त्यासाठीचा जो काही खर्च असेल तो आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून करतो. शिवाय शासनाच्या शुभमंगल योजनेतून मिळणारे 10,000 रुपये आम्ही प्रत्येक वधूच्या आईच्या नावाने बँकेत जमा करतो. त्यामुळे या उपक्रमाला अलीकडे चांगला प्रतिसाद मिळतोय. पूर्वी यापासून लोकांना परावृत्त करण्याचं काम काही मंडळी करत असत. आजही खरं तर असा प्रयत्न केला जातो, परंतु याचं महत्त्व लोकांना आता पटू लागलंय. त्यामुळे काही प्रमाणात समाज परिवर्तन घडून येतंय. अर्थात सामूहिक विवाहाला लोकांची पसंती वाढत असली तरी कौटुंबिक स्तरावर विभक्त होण्याचं शहरी फॅड आता गावातही आलंय. त्यातून म्हाताऱ्या आईवडिलांना एकटं ठेवणं, घटस्फोटाचं प्रमाण वाढणं, कुटुंब कलह वाढणं असे प्रकारही मोठ्या प्रमाणात वाढलेत. माणूस माणुसकीपासून दूर चालण्याची ही लक्षणं आहेत. माणसा माणसातला दुरावा कमी करून जिव्हाळ्याचं नातं कसं निर्माण होईल या दृष्टीने काहीतरी प्रयत्न करण्याची आज नितांत गरज आहे. ही गरज विचारात घेऊन डॉक्टर sunilgandhe यांनी आणखी एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतलाय. ते सांगतात, कुटुंब स्थिर राहायचं असेल तर नवरा बायकोचं नातं एका विचारावर उभं राहिलं पाहिजे. तो विचार विधायक असला पाहिजे, माणुसकीचा असला पाहिजे, कुटुंबाला जवळ करणारा, विविध नात्यांची वीण घट्ट करणारा असला पाहिजे. असा विचार नवदाम्पत्यांमध्ये कधी रुजणार, कसा रुजणार? त्यासाठी आम्ही लग्न झालेल्या किंवा होऊ घातलेल्या जोडप्यांच्या प्रशिक्षणाचा एक कार्यक्रम आखला. संसाराचा गाडा ओढताना आपलं कुटुंब केंद्रस्थानी राहिलं पाहिजे आणि त्यातून नातेसंबंध कसे सुदृढ होतील याचं शिक्षण यात प्रामुख्यानं दिलं जातं. लोकांनाही याची गरज वाटते. त्यातून सामूहिक विवाहात सहभागी न होणारेही अनेक जण या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होतात. त्यातून नवा समाज घडवण्याचं काम भविष्यात उत्तम प्रकारे होऊ शकतं असा आम्हाला अगदी विश्वास वाटतो. त्या दृष्टीने हे काम वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. अनेक गोष्टींचं अज्ञान, त्यातून निर्माण होणारे गैरसमज यामुळे सख्खे भाऊ पक्के वैरी बनू लागलेत. कारण उद्भवणारी परिस्थिती कशी हाताळावी याचं पुरेसं ज्ञान नसतं. विचारांमध्ये नेमकेपणा नसतो. त्यामुळे अनेक प्रश्न कौटुंबिक पातळीवर निर्माण होतात. अशा स्थितीत घरातली बाई शहाणी असेल, आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर ती योग्य तो निर्णय घेऊ शकते. तुटणाऱ्या घराला तीच वाचवू शकते. यातून डॉक्टर गंधे यांनी महिलांच्या सक्षमीकरणाचा उपक्रम हाती घेतला. यातूनच महिलांनी महिलांसाठी महिलांच्या मदतीतून चालवली जाणारी एक पतसंस्था उभी राहिली.
आज या पतसंस्थेची वार्षिक उलाढाल 75 लाखांच्या घरात गेली आहे. त्यातून अनेक महिलांना आत्मबळ मिळालंय. आर्थिकदृष्ट्या त्या सक्षम आणि स्वतंत्र बनल्यात. त्या माध्यमातून घर सावरण्याचं महत्त्वाचं काम सुद्धा त्या करू लागल्यात. डॉक्टर सुनील गंधे एवढ्यावरच थांबत नाहीत. त्यांना समाजमन घडवायचंय, जे अंधश्रद्धा, कर्मकांड, व्यसनं अशा अनेक जळमटांमध्ये अडकलेत. त्यातून लोकांची त्यांना सोडवणूक करायची आहे. त्यावर प्रबोधन हा एकमेव उपाय आहे. आपण नेमकं काय करतोय हे लोकांना समजत नाही. त्यामुळे शाळांच्या आसपास आपल्याला दारूची, गुटख्याची दुकानं दिसतात. शिक्षण घेणाऱ्या शाळकरी मुलांवर चांगले संस्कार व्हावेत हा दृष्टिकोनच कोणामध्ये दिसत नाही. त्यातून अशा विसंगती घडतात. त्या दूर करायच्या तर लोक शहाणे झाले पाहिजेत. हा विचार करून प्रवचन, कीर्तनाच्या माध्यमातून डॉक्टर गंधे आपल्या कामातून वेळ काढत समाज प्रबोधन करतात. रुग्णालय, शेती आणि जोडीने सुरू असलेले विविध सामाजिक उपक्रम सांभाळत ते जे कोणी बोलवेल त्याला होकार देत प्रबोधनाचंही काम तितक्याच तन्मयतेने करतात. व्यावसायिकता बाजूला ठेवत समाजाला केंद्रस्थानी ठेवून रुग्णसेवा करणारे डॉक्टर सुनील गंधे पदरमोड करून ग्रामीण जनतेचं जीवन अधिक समृद्ध कसं होईल यासाठी सातत्याने झटतायत. धर्माची छोटी छोटी दुकानं बंद करून मानवतेचा मोठा बिग बाजार सुरू करणं हे स्वप्न आहे त्यांचं. ते साकार करण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून डॉक्टर गंधे म्हणतात, तरुणांनी आपण घेतो ते शिक्षण आणि समाज यांची सांगड घातली पाहिजे. म्हणजे जे शिक्षण तुम्ही घ्याल त्याचा समाजासाठी वापर करा, त्यातून समाजाचं हित जपा. पैसे मिळवण्याचं साधन म्हणून शिक्षणाकडे पाहू नका, समाज घडवण्याचं माध्यम म्हणून शिक्षण घ्या. पैसे त्यातून आपोआप मिळतील. डॉक्टर गंधे यांचं हे म्हणणं प्रत्यक्षात कसं आणायचं असा प्रश्न आपल्यालाही पडलाय. पण डॉक्टर गंधे यांचं हे म्हणणं प्रत्यक्षात आणायचं कसं हा प्रश्न आपल्या प्रत्येकालाच पडला असेल. पण मग आपण सगळ्यांनी त्यांचं जखन गावातलं काम पाहिलं पाहिजे. आपल्या शिक्षणाचा त्यांनी समाज बदलासाठी अत्यंत जबाबदारपणे उपयोग केलाय. तो आदर्श समोर ठेवत तरुण पिढीने पावलं टाकली तर समाज घडायला फारसा वेळ लागणार नाही. आजच्या बिघडलेल्या परिस्थितीत डॉक्टर सुनील गंधे यांनी चोखाळलेला मार्ग अगदी महत्त्वाचा ठरतो. श्रोते हो, हल्ली समाजात प्रत्येक गोष्टीचं बाजारीकरण होतंय. अहो, अगदी देवसुद्धा या बाजारीकरणातून सुटलेला नाहीये. पण याच समाजात डॉक्टर गंधेंसारखी सुद्धा काही माणसं आहेत जी व्यावसायिकतेला पूर्णविराम देऊन सेवेचं व्रत स्वीकारतात आणि ते व्रत शिवधनुष्याप्रमाणे पेलतातही. अशी माणसं पाहिली की समाजात अजूनही निस्वार्थीपणा आणि चांगुलपणा टिकून असल्याचं समाधान वाटत राहतं.